नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्य सरकारचा धनंजय मुंडेंना सर्वात मोठा धक्का. दरम्यान मंत्रिपद गमावून तब्बल 4.5 महिने उलटले आहे, तरी देखील सरकारी बंगला न सोडणं माजी मंत्री धनंजय मुंडे यांना चांगलंच महागात पडलं आहे. कारण राज्य सरकारनं धनंजय मुंडे यांना तब्बल 42 लाख रुपयाचा दंड ठोठावला आहे. एकीकडे धनंजय मुंडे सातपुडा बंगल्यात ठाण मांडून बसले असताना दुसरीकडे राष्ट्रवादीचे नवनियुक्त मंत्री छगन भुजबळ गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहे. या संपूर्ण प्रकारामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून संपूर्ण विरोधकांनी धनंजय मुंडे आणि राज्य सरकारवरती टीकेची झोड उठवली आहे. दरम्यान राज्य सरकारच्या नियमानुसार मंत्रिपद किंवा आमदारपद गेल्यानंतर 15 दिवसाच्या आत सरकारी निवासस्थानं रिकामी करणं बंधनकारक आहे. जर वेळेत बंगला रिकामा केला नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बाजारभाव मूल्यानुसार भाडे आणि त्यावर दंड आकारला जातो. मात्र धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद जाऊन 4 महिन्याहून अधिक कालावधी झाला आहे, तरी देखील सातपुडा बंगला रिकामा केला नाही. त्यामुळे त्यांच्यावरती दंडाचा मोठा डोंगर उभा राहिला आहे. एका माजी मंत्र्याच्या हट्टामुळे विद्यमान आणि ज्येष्ठ मंत्र्याची गैरसोय होत असल्याचा हा विषय आता चांगलाच तापला आहे. छगन भुजबळ यांच्यासारख्या मंत्र्याला कामाच्या सोयीसाठी वेळेवर निवासस्थानं मिळणं अपेक्षित असताना त्यांना ताटकळत राहावं लागत आहे. आता सार्वजनिक बांधकाम विभाग यावर काय कठोर कारवाई करणार आणि धनंजय मुंडे सातपुडा बंगला कधी रिकामा करणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. मात्र या सर्व प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना तब्बल 42 लाख रुपयाचा दंड आता राज्य सरकारला द्यावा लागणार असल्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या असून धनंजय मुंडे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. एवढंच नाही तर राज्य सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं देखील बोललं जात आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात राज्य सरकार घेणार का यावरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.